नमस्कार, तेज वार्ता न्यूज मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात तेज वार्ता न्यूज.
कोण म्हणतात देत नाही? कोण म्हणतात देत नाही? आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतात देत नाही? पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणतात देत नाही? कोण म्हणतात देत नाही? दीपक भाऊ तुम आगे बढ़ो, दीपक भाऊ तुम आगे बढ़ो. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. येळकोट, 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 येळकोट.
बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा.
मला लिंक जनरेट करू. येळकोट, येळकोट. हा, थांबा ना. एक मिनिट, एक मिनिट. हो, घोषणा, एक मिनिट, एक एक मिनिट थांबा, थांबा. मला लिंक जनरेट करू द्या. गाडी पाठी करा. मला ऑफिसवर
आरक्षण आमच्या आरक्षण आमच्या हक्काचं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. दीपक भाऊ आप आगे बढ़ो, दीपक भाऊ आप आगे बढ़ो. अरे मला द्या, मला द्या.
अरे कोण म्हणते देत नाही? कोण म्हणते देत नाही? दीपक दादा तुम आगे बढ़ो. काय सांगाल, आज काय मागणीसाठी तुम्ही मोर्चा काढलेला आहे?
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पावन स्मृतीस अभिवादन करून या आजच्या मोर्चानिमित्त आमच्या धनगर समाजाची शान दीपक भाऊ बोराडे यांनी आज दहा दिवसापासून उपोषणाला बसून त्यांनी धनगर समाजाला एस टी आरक्षणाचा कायद्याने दिलेला अधिकार तो प्राप्त करून देण्यासाठी आमच्या धनगर समाजाच्या बांधवासाठी आज आठ ते दहा दिवसापासून आमरण उपोषणाला बसले आहेत. या सरकारने जाणून बुजून आमच्या धनगर समाजावर अतोनात अन्याय केला. एक प्रकारे जे भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला आरक्षण दिलं, त्या आरक्षणाला सर्वच राजकीय पक्षांनी दिलंदाजी देऊन आमच्या धनगर समाजावर जाणून बुजून अन्याय केला आहे. आमचा धनगर समाज मेंढपाळ करणारा समाज, गुन्हा गोविंदाने प्रेमाने वागणारा समाज, आज आमच्या समाजावर ही अशी नामुष्कीची वेळ या आत्ताच्या सरकारने दिलेली आहे. या निमित्त मी राज्याचे मुख्यमंत्री यांना एकच विनंती करतो, आपण पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर आरक्षणाचा विषय मार्गी लावू असे बोलले होतात. आज एक हजार मीटिंग तुमच्या झालेल्या आहेत. तुम्हाला धनगर समाजाच्या मताची गरज आहे, तुम्हाला धनगर समाजाच्या लोकांची गरज आहे, पण धनगर समाजाला दिलेल्या आश्वासनाची का आठवण येत नाही? हा कुठंतरी सरकारने धनगर समाजावर केलेला अन्याय आहे असंच आम्ही समजू. या निमित्त एवढंच बोलतो आणि थांबतो. जय अहिल्या, जय भारत.
अरे अरे
या ताई समोर या ना.
नाही,
नाव फटायचं नाही बाई. ते खाली लावा, खाली लावा जरसं. हो ताई, ताई थोडं सरका तुम्ही जरसं. ताई, बाई थोडं समोर ये.
मला इथं पासच करणार नाही
सरका तुम्ही तिकडे सरका. आजी थोडं तिकडे सरका, थोडं तिकडे सरका, सरका थोडं तिकडे सरका. हो तुम्ही साईड में सरको ना, प्रेम आणो ना.
हो यहाँ पर यहाँ पे औरत बैठने वाली यहाँ पर.
अरे कैसा हो, पाहू दे ना, पाहू दे. सोनाजी एक मिनिट,
हा, एक मिनिट.
एक मिनिट सोनाजी, ताई थोडं समोर सरका, पाठीमागे सरका तुम्ही.
मावशी तुम्ही बसा.
हा प्रेम माईक लागेल. बस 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 बस. हो स्वराजी, हात तुमचा पाठीमाग करा. आजी सारखा तिकडे थोडा, थोडा तिकडे सारखा. सरळ स्वराजी थोडा बस. रेकॉर्ड करो, रेकॉर्ड करो.
हे लाव दीदी, हे लाव.
मेरा रेकॉर्ड कसे?
कॉलरला लाव, कॉलरला.
छोडेंगे.
अरे वरती वरती टायला लाव, टायला, टायला जवळ, टायजवळ, टायजवळ. हा, चालू आहे ना ते काम बघ.
हे पण वरती लाव. ओके. दोन मिनिटं.
दोन शॉट.
स्वराजी इकडे बघा. स्वराजी.
नाही नाही,
ताई, हो ताई, ताई, हात तुमचा हात काढा.
काय सांगशील या ठिकाणी कशासाठी जमलेलं आहे?
इकडे बघ.
आज माझे बाबा म्हणजे बोराडे यांना उपोषण करत आठ दिवस झालेले आहेत आणि आज आम्ही हा विराट इशारा इशारा मोर्चा काढलेला आहे. आमची एकच मागणी आहे की आम्हाला जे संविधानाने दिलेलं आहे, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे, ते आम्हाला मिळावं. ते आम्हाला संविधानात दिलेलं आहे, फक्त त्याची अंमलबजावणी करून द्यावी यासाठी आम्ही इथे आलेलो आहे. आणि माझे बाबा आठ दिवसापासून उपोषण करतात. जसे ते शहीद भगतसिंग झाले होते, तसेच आम्हाला शहीद वापस पाहिजे. जर त्यांना काहीही झालं तर हा पूर्ण धनगर समाज काय त्यांचा काय प्रतिक्रिया राहील, काय त्यांचा आक्रोश राहील, याचा सगळा विचार सुद्धा करू शकतो. आम्ही आता गांधी भवनपासून वापस इथे उपोषणाच्या स्थळ आहे तिथपर्यंत जाणार आहोत.
दोन मिनिटं.
एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड, माईक पकडा, माईक पकडा. तर धनगर समाजाच्या सरकारकडून कुठल्या खऱ्या मागण्या आहेत त्या सरकारने मान्य कराव्या.
नंतर कर भाऊ, थांब.
एकच मुख्य मागणी आहे की एस टी
काय सांगाल ताई, कशासाठी जमा झालेले या ठिकाणी?
आज लाखोच्या संख्येने धनगर समाज बांधव jalna येथे एस टी आरक्षणासाठी आलेला आहे आणि आमचे मोठे बंधू बोराडे हे गेले आठ दिवस झाले प्राणांतिक उपोषण करतात, पण हे सरकारने आणखीपर्यंत या उपोषणाला पाठिंबा दिलेला नाही. उपोषणाच्या ठिकाणी आलेले नाही, कोणतेही मंत्री किंवा संत्री इथं आलेले नाही. तरी आम्ही या सरकारचा जाहीर निषेध करतो. सर्वप्रथम आम्हाला सांगू सांगायचं आहे की दोन हजार चौदाला बोराडे साहेब जेव्हा प्रदेशाध्यक्ष होते भारतीय जनता पार्टीने, त्यांनी शब्द दिला होता की आम्हाला सत्तेत बसवा, आम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगरांना आरक्षण देऊ. अशा शंभरपेक्षा जास्त कॅबिनेट झाल्या तरी पण धनगरांना फक्त काही आरक्षण मिळालेलं नाही. त्याच्यामुळे सरकारची खुर्ची सुद्धा खाली करण्याची ताकद नाही धनगरांमध्ये. आणि आज आमचा इशारा मोर्चा असणार आहे. सरकारने आज आम्हाला तर आम्ही सरकारला इशारा देतो, धनगर समाज महाराष्ट्रातला वागल या भाजपच्या आणि महायुतीमध्ये जे जे मोठे पक्ष आहेत, अजितदादा आणि शिवसेना, यांना इशारा देऊ इच्छितो. आज आमचा निर्णय होणार आहे. पण भाऊ ज्या पद्धतीने सांगतो त्या पद्धतीने धनगर समाजाची दिशा करणार आहे. कारण आम्हाला सरकारने बघा, एकाला दुसऱ्याने जालनामध्ये किती मोठं आंदोलन उभं झालेलं आहे प्रत्येक समाजाचं, पण सरकार इथे पाहायला होतं. मुख्यमंत्री येतात उपोषणाच्या ठिकाणी. मग एका समा- मराठा समाजासाठी जर मुख्यमंत्री येऊ शकतात जरांगेसाठी, तर मग संविधानिक पद्धत पद्धतीने मागणी करणारे आमच्या मुख्यमंत्री कधी येणार? हा आमचा सरकारला इशारा आहे आणि सवाल आहे. तुम्ही जर मुख्यमंत्री इथे नाही आले तर आम्ही कुठं कोणीही इथून उठणार नाही, आम्ही jalna सोडणार नाही. मुख्यमंत्री साहेबांनी इथं आलं पाहिजे, ही आमची मागणी आहे.
आठ दिवस झाले, सरकार काही दखल घेत नाही.
सरकार दखल घेत नाही कारण सरकार जातीवादी आहे. सरकारला फक्त शिव्या देणाऱ्या, आईवरून शिव्या देणाऱ्या लोकांची सरकार काळजी करतं, कारण ते त्यांचे जावई आहे. पण जे संविधानिक मार्गाने बाबासाहेब आंबेडकरांचे संविधान मानणारे जे लोक आहेत, आमचे दीपक भाऊ रिटायर पोलीस ऑफिसर आहेत, त्यांनी संविधानाच्या मार्गाने जाऊन आंदोलन केलं धनगर समाजासाठी, आठ दिवस उपोषण केले. आमची मागणी आजची नाहीये, गेली छत्तीस वर्ष पूर्वीपासूनची मागणी आहे. तरी पण भोळ्या धनगरांना फसवण्याचं काम फडणवीस सरकारने केलं, त्यामुळे फडणवीस सरकार साथ नाही देऊ शकत. जाणून बुजून सरकार आम्हाला दुर्लक्ष करतं.
काय नाव ते आपला? नाव तुमचं?
सोनकाटे, समता परिषद सरचिटणीस.
Mike mike.
काय घोषणा द्यायला लावा ना. घोषणा महिला.
महिला घोषणा द्या. दोन मिनिटं सर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या तेजवार्ता न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त तेजवार्ता न्यूज.